नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, मी आत्ता लक्ष्मी निवासच्या सेटवर नाही आहे, कारण तुम्हाला आत्ता माहितीच आहे की भव्य दिव्य लग्न सोहळा आपल्याला मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर मी आत्ता आहे का नंद पॅलेसमध्ये, जिथे आपल्याला पाहायला मिळणार आहे पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकेचा महासंगम. आणि माझ्यासोबत आत्ता आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी भावना म्हणजेच अभिनेत्री अक्षया देवधर. अक्षया, खूप स्वागत आहे तुझं celebrity katta.
Thank you, thank you so much.
खूप गोड दिसतेस.
<laughs> Thank you.
तर मी जसं आत्ता म्हटलं ना सुरुवातीला की मी आत्ता नंद पॅलेसला आहे आणि जसं मी आत्ता आम्ही मगाशी एंट्री केली ना, तेव्हा असं वाटलं की अगं खरंच इतकं वाव आहे ना हे सगळं.
हो. <laughs>
आणि असं झालं की प्रत्यक्ष खऱ्या लग्नाचा हा फील येतोय.
हो.
सो तुम्हाला जेव्हा असं कळलं ना की आपल्याला एका पॅलेसमध्ये जाऊन शूट करायचं आहे, काय तुम्ही इमॅजिन केलेली?
आम्हाला खरं तर खूपच भारी वाटलं होतं, कारण का असं कुठल्या तरी पॅलेसमध्ये होणारं लग्न आपल्याकडे पहिल्यांदाच होत असणार आहे. त्यामुळे एकतर याचा पार्ट होता आलं याचं खूप छान वाटतंय आणि त्यात झी मराठीनी खूप ग्रँड हे सगळं अरेंज केलंय आणि खूप ग्रँड लोकेशन, त्याचं डेकोरेशन आणि सगळी अरेंजमेंटच खूपच कमाल आहे. त्यामुळे एक खऱ्या लग्नाचा फीलच याला आपोआप आलेला आहे आणि त्यामुळे खूप काहीतरी वेगळं लोकांना बघायला मिळणार आहे आणि कमाल दिसणार आहे.
आणि जसं आत्ता आम्ही बघतोय की मालिकेमध्ये जान्हवीचं लग्न होतंय आणि खरं सावलीच आहे खरं तर ती भावनाची. तर काय आत्ता एक्झॅक्ट फिलिंग आहे मोठी बहीण म्हणून तुला?
I think जसं आईचं असतं तसंच बहिणीचं असतं फिलिंग की आपली लहान बहीण आता घर सोडून जाणार आहे आणि त्यातूनही माझं लग्न नाही झालंय पण माझ्या बहिणीचं लग्न होतंय याचं कुठेतरी एक समाधान आहे की माझ्यामुळे कुठे काही अडलं नाहीये आणि त्यामुळे तिचं खूप चांगलं स्थळ मिळून तिला हवा तसा राजकुमार तिच्या आयुष्यात आलाय. त्यामुळे आम्ही सगळेच खूप हॅपी आहोत आणि इस्पेशली भावना, कारण का आयुष्यात एवढं सगळं घडलेलं आहे मागे, तरी सुद्धा बहिणीसाठी इतकं चांगलं काहीतरी घडताना बघून तिला खूप आनंद होतोय आणि आता घरात आनंद परत आलाय. ही एक नवीन भावना तिच्या मनात आलेली आहे की आता हे असंच टिकू द्यायचंय की हा आनंद टिकून राहू दे.
पण आपण बघतो ना की मालिका म्हटलं की ते लग्न नीटपणे असं वाटतं की छान सगळं होतंय, पण काहीतरी असं एक मध्येच सरप्राईज होतं, ट्विस्ट अँड टर्न्स येतात. सो तसं काही पुढे प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे का की काहीतरी ट्विस्ट येणार आहे नंतर?
नंतर येणार आहे का लग्नात येणार आहे हे मी नाही सांगू शकत, पण ट्विस्ट तर ऑफकोर्स असणारच, कारण त्याच्याशिवाय स्टोरीला काही मजा नाही. तर ट्विस्ट तुम्हाला बघायला खूप आवडणार आहे याची मला गॅरंटी आहे, पण लग्न तुम्ही खूप भारी एन्जॉय करणार आहात याची मला गॅरंटी आहे.
येस, कारण हा माहोलच इतका कमाल आहे ना की असं वाटतं की बास इथनं जाऊच नाहीये. <laughs> तर अक्षया, तुझं पण जेव्हा लग्न झालं तेव्हा सुद्धा असंच इतक्या धामधूम ह्या सगळ्या ह्याच्यात झालेलं होतं.
हो.
तर आपण आता ना हे सगळा माहोल बघितल्यानंतर ऑफकोर्स तुलाही तुझ्या लग्नाची आठवण येत असणारच की त्या सगळ्या प्रसंगाची, सगळ्या विधींची वगैरे. तुला कुठला तुझ्या लग्नातला एक असा मोमेंट आता आठवला हे सगळं बघताना?
मला असं वाटतं मला माझी हळदच आठवली, कारण कायम हळदीसाठी काहीतरी स्पेशल आणि तिथे दंगा जास्त होतो, त्यामुळे हे सगळं बघून मला हळद जास्त आठवते माझ्या लग्नातली. पण मला आणि दिव्याला रोज दिव्याचं होणारं खरं लग्न आठवतं, कारण का हे लग्न करत असताना कंटिन्युअस तिला तिचं टेन्शन येऊ लागतं की बापरे हे मला परत करायचंय, हे सगळं मला परत करायचंय. तर आम्ही तिला सारखी आठवण करून देत असतो की आता हे तू वेगळ्या पद्धतीनं केलंस, ते आता वेगळ्या पद्धतीनं कर काहीतरी. त्यामुळे तिचं लग्न आम्ही जास्त आठवतोय.
पण मग असं काय होतं का की काहीतरी तिच्या खऱ्या लग्नासाठी तू काही सल्ला दिलायस काही किंवा काहीतरी सजेशन दिलंयस?
अगं मी खूप सल्ले दिलेत, खूप सल्ले.
एक सल्ला ऐकायला आवडेल.
आणि सल्ला तर सल्ला सोडच, मी माझे एक्सपेक्टेशन्स तिला सांगितले, तू हे घाला, तू अशी दिसा, तू असं काहीतरी डेकोरेशन कर, हे काहीतरी उडव. आणि सध्या ना ते असे कलर पॉप्स उडतात बघ मागे, तर मी तिला सांगितलंय हे तुझ्या लग्नात असेल तरच मी लग्नात येणार, नाही तर मी येणारच नाही. मला ते लाईव्ह बघायचंय, कारण माझ्या लग्नाच्या वेळेला काही ट्रेंड नव्हता याचा. आता तो आलाय तर मला असं वाटतं की कुणीतरी करा यार हे आपल्यात, कुणीतरी हे उडवा. ते मी तिला सांगितलंय, खूप सारखं सांगत असते.
म्हणजे एक गोड धमकी म्हणूया बहिणीची. ठीक आहे, आता तुझी बहीण सासरी चाललेली आहे, तर जसं मी आत्ता मगाशी हर्षदा ताईला म्हटलं की आई प्रत्येक वेळेला मुलीला सल्ला देत असते एक छान सासरी जाताना, तू मोठी बहीण म्हणून तिला काय सल्ला देणार आहेस किंवा तू काय सांगितलेस?
मी सल्ला एवढाच देईन किंवा भावना तिला एवढंच सांगणार आहे की जसं कसं असेल तसं तुला सांभाळून घ्यायचं आहे आणि आईने दिलेली शिकवण आपल्याला पुढे चालवायची आहे की माणसं ही चांगलीच असतात, आपण त्यांच्यातलं चांगलं घ्यायचं असतं, बाकी त्यांचे स्वभाव कसे का असेनात, आपण चांगले असू तर आपल्याशी सगळं चांगलंच होतं. तर त्या माणसांना जप. आणि फॉर्च्युनेटली फक्त जयंत एकटाच आहे तिच्याबरोबर, बाकी कोण फॅमिली अशी नाहीये. तर हे चांगलं सुद्धा आहे आणि तितकंच तिच्यासाठी खूप अवघड सुद्धा आहे, कारण तिला खूप माणसांमध्ये राहायची सवय. सो हळूहळू ती शिकेल, पण मला असं वाटतं की ते तग धरून राहणं खूप महत्वाचं असतं.
Thank you so much.
Thank you,
Yes, अक्षयाला पुढच्या सीनला जायचंय, त्याच्यामुळे आपण आता इथेच थांबतोय. So thank you so much आणि all the best.
thank you, thank you so much. Bye bye.
Yes.